INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. माघी गणेशोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच समाजसेविका रंजना कोतेकर यांच्या माध्यमातून महिलांसाठी आयोजित हळदी कुंकू समारंभ तसेच ठाणे येथील सुप्रसिद्ध अँकर किरण शिंदे यांच्या कोण होणार गृहस्वामिनी विभागाची होममिनिस्टर खेळ पैठणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाला प्रभागातील माता भगिनींची हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद. प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर तसेच भाजपा पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर, जिल्हा उपाध्यक्षा कांचन मिश्रा, रोजलिन फर्नांडिस, स्वप्नाली शिंदे, दीपाली गुंजाळ अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती. माघी गणेशोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच समाजसेविका रंजना कोतेकर तसेच चैतन्य कोतेकर तथा तेजल कोतेकर आदी संपूर्ण कोतेकर परिवाराच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षातर्फे प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच ठाणे येथील सुप्रसिद्ध अँकर किरण शिंदे यांच्या कोण होणार गृहस्वामिनी विभागाची तसेच होममिनिस्टर खेळ पैठणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर यांचे अंबरनाथ पूर्वेकडील वडवली विभागातील जनसंपर्क कार्यालयासमोरील परिसरात दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 4 ते 10 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. समाजसेविका रंजना कोतेकर तसेच तेजल कोतेकर यांच्या माध्यमातून हळदी कुंकू तसेच वाणाचे प्रदान करीत सदर हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला.
मंचावर यायचंय. सुधाकर दादा, आपलं स्वागत आहे.
माघी गणेशोत्सवानिमित्त भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच समाजसेविका रंजना कोतेकर, चैतन्य कोतेकर तसेच तेजल कोतेकर आदी कोतेकर परिवाराच्या माध्यमातून आयोजित सदर हळदी कुंकू कार्यक्रम तसेच होममिनिस्टर खेळ पैठणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, भारतीय जनता पक्षाचे युवा नेतृत्व तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा जिल्हा सरचिटणीस राजेंद्र अप्पा कुलकर्णी, भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर तसेच माजी नगरसेवक सचिन गुडेकर, भारतीय जनता पक्ष शहर उपाध्यक्ष संतोष भोईर, मनीष गुंजाळ, विश्वास निंबाळकर, विजय सुर्वे, प्रवीण महाजन, आशिष चौगुले, सुनील घोलप, लक्ष्मी चौहान अशा व इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. उपस्थित सर्वच मान्यवरांचा दीपक कोतेकर यांच्या माध्यमातून पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच प्रामुख्याने समाजसेविका रंजना कोतेकर तथा तेजल कोतेकर यांच्या माध्यमातून आयोजित सदर सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्हा उपाध्यक्षा कांचन मिश्रा, भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाता दिलीप भुईर, रोजलिन फर्नांडिस, दीपाली गुंजाळ, स्वप्नाली शिंदे, वृंदा पटवर्धन, कुसुम रोहिदास, रीना मोरे, सुनीता लया, सुनीता लाड, सुरेखा शहा, अश्विनी परदेशी, रत्ना महाजन, करुणा सुर्वे, अर्चना परमार, शारदा डोईफोडे, सुलभा भोईर, ज्योती अभ्यंकर, शालिनी दास, प्रांजली चौगुले, सुनंदा पडवळ, रीना पवार आदी भाजप पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचा पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
भगवान श्रीराम की.
ठाणे येथील सुप्रसिद्ध अँकर किरण शिंदे यांच्या माध्यमातून कोण होणार गृहस्वामिनी विभागाची होममिनिस्टर खेळ पैठणीचा या लज्जतदार मनोरंजनात्मक कार्यक्रमांतर्गत महिलांचा हजारोंच्या संख्येने लाभलेला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद तथा सहभाग हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. तसेच सदर कार्यक्रमांतर्गत विविध स्पर्धांमध्ये विजयी होणाऱ्या महिला स्पर्धकांना आयोजक दीपक कोतेकर, रंजना कोतेकर, तेजल कोतेकर तसेच चैतन्य कोतेकर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे, पैठणी साड्या तसेच सोन्याची नथ असे इतर अनेक पारितोषिके प्रदान करीत भारतीय जनता पक्ष कल्याण शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच समाजसेविका रंजना कोतेकर आयोजित सदर हळदी कुंकू समारंभ तसेच होममिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न झाला. Bureau report, India Times News.
Padwal. हळदीच्या लेपनाने पिवळी होते काया, महादेव रेवांची मी सतत बनून राहील छाया.
टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अजरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
ओके.
साडी घालते 500ची, पदर घेते साधा, प्रमोदराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा, छान छान.
गणराया गणपती आदिवंदी सरस्वती, रमेशरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य.
व्हेरी.
मंगलदेवी मंगलमाते, वंदन करते तुला, दीपकरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
क्या बात है.
लागती खोका.
मी त्यांची मांजर, हे माझा बोका. उखाणा.
ईस्ट ऑर वेस्ट, Pratik is the best.
हे काय उखाणा आहे का?
स्वामी समर्थांच्या मठात ठेवते फूल आणि पान, मयुरावांचं नाव घेते, ठेवते सर्वांचा मान.
काय पकडतो तुम्ही बोलून.
मंगला देवरे. मोदी सरकारने घातला समृद्धी हायवेचा घाट आणि राजेंद्र रावांचं नाव घेते सर्व मैत्रिणींसाठी खास.
क्या बात है, सुंदर. ये जरा जरा नाचायचे. चला पाटील वहिनी, हात वरती. चला चला, क्या बात है.
आणि पहिला राऊंड ते कुणाला लावा, इकडे डोकं लावा. कुठे गुडघ्याला गुडघा, पटकन गुडघ्याला गुडघा, घुटना घुटना गुडघे. ते बघा अहो गुडघ्याला गुडघा लावायचा, स्वतः हात लावायचा आहे. उचला लवकर, उचला उचला. अगं नको, अरे अरे मस्करी केली तेव्हा हाडं उडतील. चला तयार. कोपऱ्याला कोपरा, कोपरे कोपरे पटकन मारा एकमेकींना कोपऱ्यात. हा बाकी हा पुढचा पाठीला डोकं पटकन. पाठीला डोकं कसं असणार तेव्हा एक पाठ शोधतात. अहो पाठीला डोकं, डोक्याला. अरे उतरा. हे हे क्या बात आहे भाऊ बहिणी. तुमचा मोबाईल घ्यायचा आणि तुमच्या ग्रुप बरोबर पटकन एक सेल्फी फोटो काढायचा आहे. Music please. चला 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 लवकर लवकर. बरेच राऊंड आहेत, हरकत नाही. या चला या. म्युझिक. टाळ्या टाळ्या मागे बसलेले. ए शकना दी रात रात. ए क्या बात है, क्या बात है. अरे बापरे, अरे डेंजर आहे नागिन. ए शेरा नागिन नागिन. चला नागिन डसा डसा डसा. अहो इकडे डसा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि आपण इथे बक्षीस. टाळ्या टाळ्या वाजत झाल्या पाहिजे. क्या बात आहे. मराठी चालेल ना? हा गुडघे. जेव्हा मी म्हणेल बॉटल तर पटकन बॉटल उचलायचे. आता नाही. डोकं गुडघे गुडघे डोकं खांदे डोकं खांदे डोकं खांदे डोकं खांदा इकडं डोकं खांदे गुडघे. चारही महिला जिंकलेल्या आहेत. आता आपण धन्यवाद ताई, या धन्यवाद धन्यवाद. आपण एवढा उत्स्फूर्त खेळला. 3 कोणाला वाटतं पहिला लकी ड्रॉ जिंकेल? हात वरती, जोरात टाळ्या. दीपक दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्यात. विनर आहे भाग्यशाली महिला असणार आहे. आपला कार्यक्रम झाल्यानंतर होणार आहे. आपण चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. सोपं आहे. प्रश्न असा आहे, घरी असं काय आहे, घरी असं काय आहे ज्याला आपण बांधून ठेवतो? बोलायचं नाही, हात वर करायचंय. घरी असं काय आहे ज्याला आपण बांधून ठेवतो आणि त्याच्या शेवटी लावतो रा? घरी असं काय आहे ज्याला आपण बांधून ठेवतो, त्या शेवटी लावतो रा? कचरा नाही. बोला ताई, बोला लवकर. कचरा नाही, कचरा नाही, लॉक नाही, लॉक. हे रे काय नवरा? कोण बोललं? एक मिनिट उभे राहा. आलेत पतिदेव, बांधून ठेवले होतं बसा लगेच. नवरा बायको, हजबंड वाईफ, नवरा बायको मध्ये सगळ्यात जास्त भांडणं कशावर होतात? पती पत्नी में सबसे ज्यादा झगड़े किस चीज को लेके होते? कुठल्या कारणावर होतात? लगेच एक मुलांवरून लवकर. नाही. पैसा, मोबाईल नाही. लवकर एक दोन, आई बोला. साडेसाती, गलत फहमी. कौन सी गलत फहमी? हा हा, मी विनंती करायला एक बक्षीस. दादा माईक माईक.
हॅलो Chandrika, I love you. Hello, हा नमस्कार, I love you बोलते मी तुम्हाला. I love you.
ये होईल बात, ताली हो जाए. जिंकलेले आहेत. मला सांगा, 10 वर्षात ताईंना किती वेळा I love you बोलणार?
एकदा बोलला.
काय तुम्हाला वाटत नाही त्यांनी रोज I love you बोलावं?
वाटतं ना.
मग का नाही बोलत? आज पूर्ण वसूल करा. अर्धा मिनिट थांबा हो, थांबा. किती काही अर्धा मिनिट continue I love you, I love you, I love you, I love you बोलायचं. हा मग हा मी ready, 3 2 1 start.
Pranjal, I love you, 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 Pranjal, I love you, I love you, Pranjal, I love you.
आईला कधी आलं बायकोला लगेच I love you वा. आता याचं उत्तर तुम्हाला आर्चीच्या स्टाईल मध्ये द्यायचंय. रेडी? त्यांच्याकडे बघून बोलायचं. बोला. अहो
अहो.
असं नाही, घरी कसं भांडता जोरात. अहो, डोळे दाखवा जरा जोरात बोला,
अहो.
जोरात बोला.
अहो.
आ मराठीत सांगितलेलं कळत नाही,
मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू?
इंग्लिश मध्ये सांगू? I love you too.
बोला लवकर, वेळ जाते.
बक्षीस नाही मिळणार.
I love you too.
क्या बात है, काय जोरदार. ये होईल ना बात.
Hello, I love you. I love you.
I love you. I love you. I love you. I love you. I love you. I love you. I love you, I love you, I love you, I love you.
हात लावायचा की नाही?
Hello, I love you.
ठेवू दे. काय ठेवू दे?
I love you.
अरे काय वाला? अरे कोणालाच येत नाही? थांबा. हा, स्टार्ट.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो प्रमोद बाबू.
ठीक आहे, not bad. Time.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे संदीप बाबू.
अरे काय गाडी चालली? नाम सुन के फ्लावर समझे क्या? मी माईक पकडतो, बोला.
नाम सुन के फ्लावर समझे क्या?
फ्लावर नाही, फ्लावर फ्लावर घासूंगी.
बर्तन नहीं घासेंगे.
घासूंगी हो देवा.
बर्तन नहीं घासेंगे.
हा, घासूंगी. तुमच्याकडे डायलॉग आहे, मराठी डायलॉग बोलायचं आहे. ए मंग्या,
ए मक्या,
मक्या नाही, हा, मंग्या. ए मंग्या, त्याला हात तर लावून दाखव, नाही तुझं थोबाड फोडले ना, नावाची अर्ची नाही, कळलं?
ए मंग्या, त्यांना हात तर लावून दाखव, नाही तुझं थोबड पडलं तर नावाची आजी नाही.
या वाल्या टाळ्या या. 2 1 ॲक्शन.
ए मंग्या, हात तर लावून दाखव, नाही तुझं थोबड फोडणार नावाची आरची नाही.
हा
साला कौन बनेगा करोडपती है?
हा
ए साला कौन बनेगा करोडपती है?
क्या वाल्या टाळ्या. एक शेवटचा प्रश्न आणि दोन लकी ड्रॉ आहेत आपले बाकी. सगळ्यांनी थांबून राहायचंय. विनंती करेन. धन्यवाद. Thank you. कल्याण जिल्हा सदस्य सन्माननीय प्रवीण महाजन साहेब. आजच्या दिवसाची स्मृती असणारी आहे.
अभिनंदन, अभिनंदन. सगळ्यांनी बोलायचं. क्या बात है. सगळ्यांनी बोलायचंय. तुझे क्या बात है. Vibrate, vibrate, vibrate. One day, one day. धन्यवाद. All set. तर भाग्यशाली महिला भारतीय जनता पार्टी नवीन प्रभाग क्रमांक 20 यांच्या 2025 ची भाग्यशाली महिला होममिनिस्टर कोण असणार ठरणार आहे आणि त्या आहेत. सगळ्यांना टेन्शन आले, इथे तर प्रचंड टेन्शन आले. काढली बाई. यावेळेस बघूया पुन्हा एकदा संधी तुम्हाला. त्या आहेत समिधा सचिन कुर्ले. थांबा थांबा, 2 मिनिटं थांबायचं आपण सगळ्यांना. 2 पटकन खांद्यावर साडी आपण घ्या आणि वर या. दुसऱ्या क्रमांकाचा मान त्यांना मिळाला आहे या वर्षीचा. सुंदर अभिनंदन. टाळ्यांचं गजर होऊन जाऊ द्या. महिला भगिनींचे विशेष आभार आणि सुंदर अशी सोन्याची सुबक न जिंकलेल्या वेळेत कुर्ले आपलेही खूप खूप आभार. इथे उपस्थित हळदीकुंकू समारंभातील सर्व महिला पदाधिकारी यांचेही विशेष आभार. त्याचबरोबर डेकोरेटर आणि साऊंड ज्यांनी येथे आज त्या असे आमचे रितेशजी बनसोडे यांचेही विशेष आभार.
तमाम कार्यकर्त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम.